तर नमस्कार मित्रांनो, आज असा बुधवार आणि आम्ही मुंबईक आहोत, सगळ्यांना माहितीच आहे कारण तुम्ही ब्लॉग बघता. आणि आज आम्ही आणला खेकडे. गावचे खेकडे खाऊक मिळत नाहीत ना मिरगाचे, तर खेकडे आणला, बांगडे आणला आणि बोंबील आणला. तर आज मस्तपैकी रेसिपी बनवूया खेकड्याची, बांगड्याची आणि बोंबलाची. तर चला बघूया आणि आधी काय करता दाखवता. तर हे बघा, मासे चांगले स्वच्छ करून घेता आणि त्यात खेकडे होत. तर तिने काय सांगल्यान माहिती आहे, फ्रीजरमध्ये ठेवल्यान वाटतं ताईने. फ्रीजरमध्ये ठेवलेलं ताई, फ्रीजरमध्ये
ठेवला. तिला कोणी
मग तिने सांगल्यान की मी काय तुमका साफ करून देणार नाही, म्हणजे मोडून त्याची डेंगे, कारण तिका भीती वाटता. हां, तर हे या करूचे फ्रीजरमध्ये ठेवायचे, मग ते मरतले आणि मग नंतर त्याचे डेंगे तोडायचे.
आणि तू माझ्यावर किती भांडायचं ना माझ्या.
संकेत, डेंगे साफ करशील?
डेंगे काढूचे काय त्यांच्या कुर्लींची?
जिते होत, मेलेले नाही होत.
जिते मग आई काढी.
घे.
मग ताई काढी.
होय, लय मोठेपणा सांगता गावाक, मी असे कुर्ले पकडी, तसे कुर्ले पकडी. आता काय सांगता उलटा आमका. कोण दाखवतला डेंगे साफ करून, डेंगे काढून? ताई. कोण दाखवता डेंगे काढून?
दीदी ते पाडू नको.
चल. चल.
आम्ही खेळता.
डेंगे काढूया.
आमचं सेटअप लागलो आहे.
असू दे, चला डेंगे काढूया.
डेंगे काहीतरी काढू नंतर. दीदी डेंगे काढतात.
जमावं लागेल. डेंगे काढू. चल, मस्तपैकी साफ करून घेऊन दे. तोपर्यंत डेंगे काढता कोणता बघूया. तो कोणच तयार तर होतच नाही. हा, शेवटी डेंगे काढूची जबाबदारी माझ्यावरच येऊन पडत असं वाटतं.
करू व्हिडिओ?
नको, मी काढणार स्वतः.
ए स्वर, पटकन ये, काय दाखवते.
ते बांधलेले, त्याच्यामुळे काय त्यांचा विषय नाही. हा, बांधलेलेच असताना काढायचे, मग ते चावणार नाही. संकेत.
कापेल.
दीदी, आदले तुका डेंगे काढूचे असतले, व्हिडिओ येवचा म्हणून, होय ना? मग नाही तर जवळ नाही येवचो. बोंबील ना मधनं चिरून घ्यायचो, मग तो असं असं होतो लो, त्याका लिंबू लावायचा, सगळा पाणी आतमध्ये निघून जातं. मग पहिल्यासारखं काय पाटे बिटे ठेवची आता गरज नाही.
विचार कर नीट आणि मग
जरा हम भी तो खाएंगे सब.
आताचे मासे तुका चांगले गावले ना, किती काय तरी.
नाही ती कमी सांगत होतो आपल्या इथनं.
स्ट्रगल बघा किती चालला आता.
ये.
हे करा नॉनसेन्स.
माऊ.
आयता पुरणार नाही ना काय गो सांग.
नाही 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 नाही.
नाही तो पकड वर, काय नाही करतो तो.
मी कसं पकडू तो कळत नाही ना.
काय दाखवते या बघ, या बघ, या बघ, ह्या पकड वर.
होय बाय तर पुरणार नाही ना चावायला लागला.
कसं चावतलो डेंगे त्याचे बांधलेले.
होय ना.
आ ये होई ना बात, ये होई ना बात.
पकडला पकडला तुझी
बाबू माझे पाय दुखतो.
तो मजा करतो. <laughs> तो धावत गेलो. हे ना बांधलेले असले ना तर काय टेन्शन नाही, ते काय चावत नाही तसे. पण ताईचा काय झाला काय माहिती.
कुर्ली घेऊन तरी दारात लगेच गेलो. बाबू जी घेऊन गेलो ना त्याका डेंगी होता.
हा तुका चावत.
मी तर चमचन पकड.
हे बघा ताई कसला फोडला ना बघा कुर्लीन.
म्हणते ताई
तर हे बघा मस्त. आता हे बोलशाल तुम्ही पापलेटा खायला तर ती आधीची होती आमच्याकडे आणून ठेवलेली, तर त्याचा आम्ही सार करता आणि बोंबील आताच भाजणारच.
भाजणार हो.
हे बघा, तर हे जास्त तर ढवळत नाही बसायचे, तर त्यांका ह्या करूक द्यायचा, शिजूक द्यायचा व्यवस्थित. सार उकळला की गॅस बंद करायचो. इकडे माझ्यासाठी टोमॅटोचा सार
तुका काय करूचा कापा करूया?
नको, ह्याच्यात मी जरा तो कांदो जास्त घालते आणि पोळो काढते बस.
हा काढ.
तर हे बघा, हे मी पिठाची तयारी करते. हे खेकडे आहेत ना, त्याच्यात आपण पीठ भरायचा, कारण हे छोटे छोटे खेकडे आहेत ते पुरणार नाही, म्हणून आपण पीठ तयार करून त्याच्यात भरूया.
काय सुरे काय अगो कोथिंबीर खा.
बेसन घेऊया.
हा एकदमच घे पोळं काढू.
बस झालो.
मिरची होई
पीठ, बेसन, हळद, कोथिंबीर, धणा पावडर, मसालो.
पाणी आहे.
ही बघा आई इकडे बोंबीलचा पाणी काढून घेता सगळा. बोंबिलाचं पाणी कसं आतमध्ये लिंबू पिळलेला असला त्याच्यामुळे ते पाणी सगळं निघून जातं. पहिल्यासारखा पाटे बिटे काय ठेवची आता गरज नसता. तर आज मस्तपैकी बोंबील फ्राय.
तर इकडे आपल्या साईडला सार पण तयार झाला मस्त. खाऊन बघणार ताई. इकडे आता बोंबलांका मस्तपैकी मसालो,
बघ टाकून लागू.
भरपूर सो मालवणी मसालो आयो आपलो. हळद लाव, मीठ लावलेलाच होता आधीच, तर मी दाखवलंय नाही.
आगळू होय ना जरासं.
अगो.
दाखव.
हळद.
अगो कशा मग आपल्याकडे असतं.
बरे तर आधी.
कलरचा अगो.
मस्त अशा बोंबलांका सगळा लावून तयार झालेत बोंबील. त्याच्यानंतर पीठ बीठ घ्यायचा, ते का हे पीठ लावायचा बोंबलांका आणि मस्त फ्राय करायचे.
नाही नाही वे मस्त वाटले ना.
ते बघा श्रावणी ह्या भरता काय डबचे.
माझ्या घोवाची नाही पद्धत हा, कारण कसा त्यांच्याकडे जरा
मस्त मित्रांनो लागतो बोंबील फ्राय. हे बघा, श्रावणी ह्या भरून घेऊन दे.
हा भरून घेऊन देते. तर ह्या ना डेंग्यांचा पाणी हा, डेंगे लावून घेतलेले आहे मिक्सरला. आता पाणी टाकला ना आतमध्ये, पौष्टिक डेंगे. त्याला मस्तपैकी उकळी फुटली या, एकदम सुगंध सुटलो हा रश्श्याचो. आता आपण वाटण टाकूया आपला. मस्त वाटण पण टाकला, चांगला ढवळून घेऊया. मीठ टाकलं ताई, होय की नाही तर मटण बोल.
होय टाकलं. आणि टाकलं वाटा.
ते दे. तर बघा बोंबील मस्तपैकी पिठात असे घोळवून घ्यायचे. हे बघा, आणि गरम गरम तेलात सोडायचे.
हे छोटे आहेत म्हणून अक्के, नाही तर मध्ये दोन तुकडे करायचे.
हे सारखे सारखे ना असे उलट उलट पुलट करत नाही बसायचे, नाही तर ते कुस्करतं. एकदाच परतायचे चांगले भाजले की. हा बघ आपलं पोळो करापलेलो तयार झालो हा. खाऊन बघूया.
राहू दे चल.
मस्तपैकी रस्सा खेकड्यांचा.
थांब रे.
हे वाढ.
ए बोला ना मध्ये.
आणि बोंबील बस, जास्त असं देऊ नको, एक डेंगो दे, संध्याकाळीला पुरायला पाहिजे. क्या कर रही है पागल, क्या कर रही है? हाँ क्या कर रही है? डेंगा काट रही है. हाँ अरे कौन खाएगा?
मैं
चल दीदी ती टेस्ट करून दाखव, चल कसं झालंय. बोंबील लहान बाबू आईकडून.
बोंबील आईला तर पहिल्यांदा
थांब ना, ओत ना ते ओत आमटी काय भातावर.
आधी रस्तो कसं झाला बघूया असं. गरम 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 बोंबील
बोंबील.
बोंबील भाजूचा म्हणजे तेल भरपूर लागता.
असो मस्त.
पहिला मला काहीतरी बनवायचंय ना.